नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता वळूया महाराष्ट्रभरातील घडामोडीकडे. उदगीरचे राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि कर्नाटक राज्य उत्पादन शुल्क विभाग याच्या पथकाने निलंगा तालुक्यात अवैध मद्य विक्री करणाऱ्यावरती संयुक्त धडाकेबाज कारवाई करत 2,72,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. थोडक्यात माहिती अशी की राज्य उत्पादन शुल्क नांदेड विभागाचे उपायुक्त श्री BS Tadvi यांनी दिलेल्या निदर्शनानुसार तसेच लातूर जिल्ह्याचे अधीक्षक केशव गो राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली उदगीर विभागातील निलंगा तालुक्यातील कोराळी येथे 28 मार्च रोजी गुरुवारी सकाळी छापे टाकून हातभट्टी निर्मिती करण्याचे 6100 लिटर रसायन, 350 लिटर हातभट्टी दारू, रसायन वापरण्यासाठी 500 लिटर क्षमतेचे 11 प्लॅस्टिकचे बॅरल तसेच 200 लिटर क्षमतेचे 3 बॅरल असे एकूण 2,72,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
पूर्ण आले का? बॅरल आले पाहिजे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.